नाही, कारण पगारच किती मर्यादित आपल्याला माहिती असतं. मोठ्या समजा काही ट्रिपा शाळेमध्ये काढल्या तर ते आपल्यासाठी नाही, आपण विचारायचोच नाही घरी. हल्ली सगळंच महाग झालंय, फक्त कीर्तन सोडलं तर. पंढरीनाथ महाराज की फुकट आहे. आवडलं तर आरतीत पैसे टाकायचे, नाही आवडलं तर देवाची पेटी आणि बुवाची आरती आवडली तर असते. किती महाग झालं सगळं. साधा वधूचा मेकअप करायला वीस हजार रुपये पडतात, वीस. आत्ता लेटेस्ट गोष्ट आहे, गादीवरती उभं राहून खोटं सांगत नाही. ह्या गोष्टी कोणी वाढवल्या हो सगळ्या? बरं, मुलांना पाहिजे ते, मागेल ते, हवं ते, लागेल ते सगळं दिलं जातं. आवश्यक ते नाही, मागेल ते दिलं जातं. असंच एका पोराने हट्ट केला आईकडे. आईला म्हणाला, आई मला पेन हवंय. आणि त्या दिवशी मी नेमकं घरामध्ये, आम्हाला काय चोवीस तासापैकी दोन तास कीर्तन सोडलं तर हेच सगळं ऐकावं लागतं. आणि त्या मुलाने हट्ट केला. आई म्हणाली, का बा-, बाळ्या तुला आणून देते म्हणाले पेन. बाजारामध्ये गेली आणि आईने पेन आणून दिलं. किती मोठं पेन आणून द्यावं, आता वेगवेगळी पेनं मिळतात, सगळ्यांना माहिती असतात. तिला पेन आणून दिलं आणि त्या बाळ्याने पेन बघितलं. किती रुपयाचं पेन होतं सांगू? दोनशे रुपयाचं पेन होतं. हे मी माझ्या मुलीला सांगत होतो बरं का. माझी मुलगी म्हणाली, पहिला प्रश्न तिचा होता, बाबा दोनशे रुपयाचं पेन असतं? पंढरीनाथ महाराज की.
मोबाईल घ्या त्याच्या हातात.
आणि त्याप्रमाणे त्याला एवढं मोठं पेन मिळालं. अजून तो चौथीमध्येच आहे, शाळेमध्ये पण गेलेला नाही जास्ती मोठ्या, एक पहिलीत पण नाही आहे. त्याला कशासाठी वापरायचं हे माहिती नाही. चौथीपर्यंत पेन्सिलच लागते, तरी त्याला दोनशे रुपयाचा पेन मिळालाय. काय करावं बाळ्याने? तरी फर्स्ट पेन उघडला असेल, बघितलं, कानामध्ये घातलं. त्याच्यानंतर आपण तो वेल्वेटचा पेंट मारलेला असतो की नाही, चार वेळा ब्रश फिरून घरामध्ये एकदम छानपैकी असे काय म्हणतात त्याला, पेंटिंग केलेलं असतं, छानपैकी भिंती रंगवलेल्या असतात, प्लेन भिंती असतात. त्यांनी पेन घेतलं आणि त्याच्यावरती मॉडर्न आर्ट काढून टाकली दोन मिनिटात रांगोळी. त्याला जी करता येईल त्याप्रमाणे त्याची डिझाईन काढली. आई आतमध्ये चहा करायला गेली, ती बाहेर आली आणि म्हणाली, कार्ट्या तुला एवढी अक्कल नाही, अरे एवढी सुंदर चांगली आपली भिंत आहे, त्याचा उपयोग काय याच्यासाठी केलास का म्हणून?
आता मला सांगा, अजून थोडं एक पण सांगून ठेवतो की ज्या घरामध्ये लहान मुलं असतील त्यांच्या भिंती फार एकदम प्लेन पण असू नये, थोडी रंगरंगोटी असावी, फार त्यांना धाकात पण ठेवू नका, त्यांना व्यक्त होऊन द्या, हरकत नाही. आई त्याला विचारते, कार्टे कशासाठी हे वापरलंस, काय तुला समजतं की नाही? आता मला सांगा, त्या मुलाला एवढी अक्कल आहे का हो? माझ्याकडे बघा, मी काहीतरी महत्वाचं सांगतो. जाणारे लोक त्यांचे त्यांचा त्रास देत असतात, आपण तिकडे लक्ष द्यायचं नाही. पंढरीनाथ महाराज की. आई विचारते, कार्टे कशासाठी उपयोग करा, तुला कळत नाही का म्हणाले. आता मला सांगा, याच्या प्रारब्धामध्ये हे दोनशे रुपयाचं पेन मिळालं, हे दिलं कोणी? कळतंय का त्याला? आता याच्यात दोष कोणाचा, मुलाचा का आईचा?
ऑफकोर्स आईचा.
हा,
आईचा.
तसंच देवाचा दोष आहे आपल्याला या मनुष्य जन्मामध्ये घातलं. देवाने मोठं अमोल रत्न दिलेलं आहे आपल्याला, पण आपल्याला ते कशासाठी वापरायचं हेच कळलं नाही हो. जातसे वयबाहे अमोलिक, ईश्वरे तुझ दिली नरकाया, साधने करिसी तू नरकाया, जाग जाग स्वरूपी लवलाहे, जातसे वयबाहे अमोलिक. एक एक दिवस वाढदिवस आपण साजरा करतो, पण जीवनातलं सत्य काय हो? काय जीवनामध्ये सत्य आहे? मरण हे सत्य आहे आणि तेच आम्ही विसरून जातो. ज्याचा बारावा म्हणजे काय म्हणतात त्याला, बारसं झालेला आहे, त्याचा बारावा नक्की ठरलेला आहे, हे लक्षात ठेवा. बारसं झालं त्याच दिवशी बाराव्याची तारीख ठरलेली आहे, पण आमचं तिकडे लक्ष नाही. आम्ही मोठमोठे बर्थडे सेलिब्रेट करतो. हल्ली रात्री बारा वाजता सुद्धा लोकांचा व्हिडिओ कॉलवरती बर्थडे होतो. वेळच नाही जरा सुद्धा एक मिनिट वाया. रात्री कधी बारा वाजता कधी कापतायत केक. एक तर ती आपली संस्कृती नाही, आणि त्यात करायचं असेल तर रात्री करू नका हो. रात्री वेगळ्या शक्ती कार्यरत असतात, त्या सुद्धा केक खायला येतात तुमच्या सेलिब्रेशनसाठी, आणि त्यात तुमच्या संचारतात. म्हणून असं म्हणतात बरं का, माझ्या अभ्यासातलं ते तुमच्या पुढे मांडतो, तुम्ही घेऊन जायचं का नाही तर तुमच्यावर ठरवा. रात्री वाळत सुद्धा बाहेर कपडे टाकू नका.
त्यांचा एवढा सुगंध असतो, त्या शक्ती त्यात अडकले जातात. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला बघा काय अनुभव येतात ते. पंढरीनाथ महाराज की. आहेत ते आहेत, त्याला काही इलाज नाही हो. चांगलं सांगणं आमचं काम आहे, पण माणसं वाढदिवस साजरा करतात, पण हा वाढदिवस नाही, हा मृत्यूकडे जाणारा एक एक दिवस आपला कमी होतो. जीवनातलं सत्य काय आहे तर शेवट प्रत्येकाचा आहे हे नक्की आहे, कधी आहे आपल्याला माहिती नाही. म्हणून जेवढं काळ आपण आहोत तोपर्यंत आपल्याकडनं भगवंताचं चिंतन झालं पाहिजे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम म्हणा. श्रीराम श्रीराम जय राम. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. दुखिता तुळणेसी ब्रह्म तुकासी आले, म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले. काय झालं? ब्रह्मसभेमध्ये असा निर्णय झाला की हे सगळं लोकांना काहीतरी उलटसुलट शिकवतात, ह्यांचे सगळे अभंग बुडवून टाका म्हणाले त्या इंद्रायणीच्या नदीमध्ये. म्हणून फरमान निघाला. रामेश्वर भट्ट वाघोळीकर त्यांनी सांगितलं, शिष्य गेला यांच्या घरी, तुकाराम महाराजांना बोलवलेलं होतं, सांगितलं यांच्याकडची सगळी अभंग गाथा ती घेऊन या घरून. आले शिष्य, आवडी घरामध्ये होती. ती म्हणजे काही साधं काम नव्हतं बरं का. बुवा जेवढा साधा तेवढाच पंढरीनाथ महाराज की. अहो आता असं घरामध्ये असावंच लागतं. सगळे काही साधे असून चालत नाही, प्रपंच चालायचा कसा? देव अशाच जोड्या ठरवतो बरं का. तिला सांगितलं ते अभंग द्या तुमचे बुडवायचे इंद्रायणीमध्ये, असा आदेश निघालाय. ती म्हणाली ते घ्यायला तुझा बा आला पाहिजे म्हणे वरून, असे देणार नाही. पण शेवटी द्यावे लागले म्हणून ती आवडी तो माझ्या सगळे आले तिथे आणि ते अभंग इंद्रायणीमध्ये बुडवले गेले. आपण जो पिक्चर बघतो की नाही तुकाराम महाराजांचा, किंवा आता तुकाराम महाराजांचे फोटो आपल्याला बघायला मिळतात मोठे मोठे देवळांमध्ये लावलेले, ते मूळचे तुकाराम महाराज नाही आहेत बरं का. त्याच्यात जे अभिनय केलेला आहे त्यांचे ते फोटो आहेत, मूळचे तुकाराम महाराज असे नाही आहेत. या तुकाराम महाराजांचा पिक्चर ऑस्करला गेलेला होता.
आणि तिथे त्यांनी नंबर लागलाच असता त्यांचा, थोडीशी चूक काढली त्यांनी, ते हुशार असतात माणसं. पिक्चर अतिशय सुंदर चित्रित झाला. ते अभंग तिथे बुडवल्यानंतर महाराजांनी किती दिवस उपोषण केलं? एकवीस दिवस उपोषण केलेलं आहे. आणि ते कसं उपोषण माहिती का, जेव्हा मी नवीन नवीन कीर्तन शिकत होतो ना, आपलं पूर्ण झालं असेल तर आपण पुढे चालू करूया, तोपर्यंत थांबायला हरकत नाही. काय कानामध्येच एकदम डिस्टर्बन्स होतो. आम्ही आपल्या पोटाची आतडी पिळवटून इकडे डोक्यात ठेवून गोष्टी करत असतो, कुठे काही आलं तर लिंक तुटायची हो. पंढरीनाथ महाराज की जय. कीर्तनामध्ये व्यत्यय आणणं हा सुद्धा एक ब्रह्महत्येचं पातक आहे बरं का. गोहत्येचं पाप लागतं त्याच्यासाठी सुद्धा. हे माझ्या पदरचं नाही सांगत आहे मी.